अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, संकष्ट चतुर्थी जी आहे ती येणार आहे. संकष्ट चतुर्थी 16 तारखेला येणार आहे, 16 मे या दिवशी येणार आहे. आणि तुम्हाला सांगेल, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला जर एक सेवा सांगेल, जर तुम्हाला अडचणी असतील, कुठलीही अडचण असू द्या, कोणतीही अडचण, संततीपासून संतती होत नाहीये, डॉक्टर दवाखाना भरपूर काही केलं तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. आणि घर जर होत नाहीये, तुमच्या घरासाठी अडचणी येत आहे, घर घेण्याचा प्रयत्न चालू आहे, लोन पास होत नाहीये, बऱ्याचसे अडथळे येत असतात, तर ते देखील स्वप्न पूर्ण होऊ शकतं. किंवा मग तुम्हाला सांगेल, नोकरीविषयी जर काही प्रॉब्लेम येत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा जी ती करू शकतात. ही सेवा संकल्पयुक्त तुम्हाला करायची आहे. आता गणपती बाप्पांची सेवा जी असते ती जर आपण केली तर ते विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि ते आपले विघ्न जे असतात ते हरण करत असतात. तर तुम्हाला कुठली सेवा आपल्याला करायची आहे ते मी तुम्हाला सांगेल. आता ही सेवा जी आहे गणपती बाप्पांची सेवा करत असताना किती दिवसासाठी करायची, तर बघा संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच आपल्या इच्छा या पूर्ण होत असतात. त्याला काही नियम अटी ज्या असतात त्या पाळायच्या असतात. माझा स्व अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगेल, तर नक्कीच या सेवेने आपले जे इच्छा असतात त्या पूर्ण होतातच. आपली इच्छा पूर्ती होण्यासाठी ही सेवा खूप अतिशय म्हणजे प्रभावी अशी सेवा आहे असं सांगेल. तर ही सेवा किती दिवसाची, तर ही सेवा 120 दिवसांची तुम्हाला करायची आहे. तर सगळ्यात आधी संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्प कसा करावा हा आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, जर जमलं तर मी नक्कीच डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल. तर संकल्प पहिल्या दिवशी करायचा आहे आणि नंतर आपल्याला सुरुवात करायची असते. आता सुरुवात ही संकष्ट चतुर्थी पासून करायची असते. सर्वप्रथम तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी म्हणजे सेवा चालू करायच्या आधी सांगेल, संकल्प करायच्या आधी तुम्हाला मंदिरात जायचंय. गणपती बाप्पांचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे जायचं आहे. मंदिरात तुम्हाला जात असताना बघा सोबत तुम्हाला एक विडा न्यायचा आहे. विडा म्हणजे काय, 2 नागवेलीचे पानं, एक सुपारी आणि एक नाणं सोबत न्यायचं आहे. तसंच 21 दुर्वांची बंच जो असतो तो तुम्हाला न्यायचा आहे. एक लाल फुल तुम्हाला सोबत न्यायचं आहे. नंतर सांगेल एक डाळिंब जे असतं ते सोबत न्यायचं आहे. आणि परत मी तुम्हाला सांगेल की जो नैवेद्य असतो गणपती बाप्पांना आवडणारा तो म्हणजे गोड खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला सोबत न्यायचा आहे. या वस्तू ज्या आहेत या सोबत तुम्हाला न्यायच्या आहेत आणि सोबत एक नारळ घेऊन जायचा आहे. या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांना तिथे विडा ठेवावा. विडा ठेवल्यानंतर तिथे पूजा करावी. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण फूल असेल, दुर्वा असेल त्या वाहायच्या आहेत. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुम्हाला सांगेल जर जमलं तर तिथे संकल्प केला तरी देखील चालेल. तुम्हाला शक्य झालं तर तिथे देखील तुम्ही संकल्प करू शकतात. गणपती बाप्पांना प्रार्थना करावी. आपण जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात असतो तेव्हा संकल्प तुम्हाला तिथे नाही करता आला तर घरी केला आल्यानंतर तरी देखील चालेल. पण मात्र तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांना आपण हात जोडून प्रार्थना करावी की हे गणपती बाप्पा, मी तुमची जी काही तुमची मनोकामना असेल ती तिथे सांगावी की ह्या इच्छापूर्तीसाठी तुमची सेवा मी आजपासून सुरुवात करणार आहे, मी एक स्वामी सेवेकरी आहे हे देखील आपल्याला तिथे म्हणायचं आहे. आणि असं सांगितल्यानंतर तुमची इच्छा असेल ते सांगावं, मी संकल्पयुक्त सेवा असं असे करणार आहे ते देखील सांगावं आणि ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्यावी असं सांगावं. आणि आपल्या घरी आल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपण ज्या प्रकारे संकल्प करतो करावा. संकल्पामध्ये आपण 120 दिवसांची सेवा करणार आहोत ते म्हणायचं आहे. आणि एक मंत्र जो आहे त्या मंत्राचा जप मी दररोज 121 वेळा करणार आहे हे देखील तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला संकल्पमध्ये म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता संकल्पयुक्त सेवा जी करत असतो ती आपल्या देवघरासमोर बसून अगदी केली तरी देखील चालेल. दररोजच्या दररोज आपली देवपूजा झाल्यानंतर तुम्ही दररोज एक जे मी सांगणार आहे म्हणजे 121 वेळा हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. आता मंत्र जप कोणत्या मंत्राचा करायचा आहे बघा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. मंगलमूर्ती नाही तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा हा मंत्र तुम्हाला 121 वेळा दररोज म्हणायचा आहे. एक माळ बघा, आता मोजायचं कसं, काउंट कसं करायचं, मी कशी मोजायची ते सांगेल. 108 मणी आपल्या माळीमध्ये असतात बरोबर, तर 108 वेळा माळ जप करावी. त्यानंतर 108 नंतर उरलेली जी संख्या असते खाली 13 उरतात बरोबर, तर आपले पेरू असतात यावरती 13 वेळा आपण मंत्र जप करू शकतो. या पद्धतीने मी करायची ती पद्धत तुम्हाला सांगितली. या पद्धतीने दररोज जप करावा. आता ही सेवा पूर्ण झाल्यानंतर याला उद्यापन वगैरे असतं का, तसं काही नसतं. तुमची सेवा पूर्ण होत असताना जर तुमची इच्छा पूर्ती झाली तर अतिउत्तम, पण सेवा थांबू नका, पूर्ण कंटिन्यू करून घ्या. पूर्ण सेवा झाल्यानंतर जर तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तर गणपती बाप्पांच्या मंदिरात जावं, त्यांना आपलं सांगितलेलं जे असतं ते गणपती बाप्पांना सांगावं की तुमच्या चरणी मी ही सेवा अर्पण करत आहे, तुमच्या इच्छेत माझी इच्छा आहे, नाही झाली तर पुन्हा एकदा प्रयत्न करेल सेवा करण्याचा, असं आपण थोडक्यात सांगायचं आहे. आणि निराश होऊ नका, पण नक्कीच तुम्हाला सांगते की या सेवेने बऱ्याच बऱ्याच लोकांचा अनुभव आहे की नक्कीच या सेवेचं फळ मिळालेलंच आहे. म्हणून सांगेल नक्कीच करून बघा. ज्यांची कोणाची इच्छा पूर्ण होत नाही, एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण होत नाही तर नक्कीच या सेवेने करा. पण मात्र यासोबत आपल्याला नित्यसेवा जी महाराजांची 3 अध्याय आणि 1 माळ किंवा 11 माळी जप सांगितला जातो तर तो आपल्याला करायचाच आहे. शक्यतो 11 माळीच करायचा प्रयत्न करा, हे मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर या सेवेसाठी नियम कोणते असतात बघा. आपली ही सेवा किती दिवस चालते ते आपल्याला माहिती नसतं. आता ही सेवा चालू आपण करू संकष्टीच्या दिवशी, संकष्ट चतुर्थी 16 तारखेला येणार आहे त्या दिवसापासून. पण आता 120 दिवसासाठी मी सांगितली जरी आहे तुम्हाला तर 120 दिवसातच ही पूर्ण होईल का, तर नाही, जास्त दिवस पण जाऊ शकते. महिला असतील तर मासिक धर्म येत असतो, त्यामुळे आपण 4 दिवस सेवा स्किप करतो, त्यानंतर कंटिन्यू पुढे करायचे आहे. सेवा 4 दिवस स्किप करायचे. पण सुतक आलं, विटा म्हणजे हे आलं, विधी बोलतात ते जर आलं मध्ये तर तेवढे दिवस स्किप करा, पुढे कंटिन्यू करा. तर दुसरा महत्वाचा नियम म्हणजे कोणता, तर बघा आपल्याला जो कोणी सेवा करणार आहे त्यांनी मांसाहार करायचा नाही. जेवढे दिवस सेवा चालणार आहे तेवढे दिवस मांसाहार करायचा नाही. तुमच्या घरात तुम्ही बनवून देऊ शकता का, हा प्रश्न बऱ्याच लोकांचा येत असतो. तर संकल्पयुक्त सेवा जेव्हा आपल्या घरात चालू असते, आता माझ्या घरात तर तेवढे दिवस सगळ्यांनी ऐकलं होतं आणि ही सेवा माझी जवळजवळ 5 महिने गेली होती, तर मांसाहार बंद केला होता. पण जर तुमच्या घरात ऐकणारे लोक नसतील समजा, तर तुम्हाला सांगेल तुमच्या घरातील लोकांना मांसाहार तुम्ही बनवून देऊ शकता, मात्र सेवा आपली आधी करून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. जो सेवा करणार आहे त्यांनी मांसाहार करू नये, बनवून देऊ शकता. जर तुम्हाला सेवा करायची असेल त्या दिवशी स्किप करा किंवा मग सकाळी सेवा पटकन लवकर करून घ्या, नंतर त्यांना बनवून देऊ शकतात. या पद्धतीने करा. उपवास वगैरे करायचा का, तर नाही. फक्त एवढं सांगेल, सेवेचा वेळ जो असतो तो एकच ठेवायचा प्रयत्न करा, सकाळी तर सकाळी किंवा संध्याकाळी तर संध्याकाळी, अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. अगदी सोपी सेवा आहे, पण मात्र तुम्हाला सांगेल सेवा करत असताना बरेचसे अडथळे येत असतात, काहीतरी प्रॉब्लेम येत असतात, तर निराश होऊ नका. नक्कीच तुमची सेवा पूर्ण व्हायच्या आत तुम्हाला फलप्राप्ती ही नक्कीच मिळत असते. म्हणून सांगेल, तर सेवा किती दिवस चालेल ते माहिती नाही, तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार हा टाळायचा आहे. ब्रह्मचर्य नाही पालन केली तरी चालेल, याचं उद्यापन वगैरे काही नसतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. खूप खूप प्रभावी अशी सेवा आहे, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच करून बघा. बऱ्याच महिलांना संतती प्राप्तीसाठी खूप प्रभावी आहे. जे कोणी करतील त्यांना सांगेल, एका ताईचा अनुभव आहे, 4 दिवस सेवा बाकी होती तेव्हा त्यांची इच्छा पूर्ण झाली होती. त्यांना ही बातमी कानावर आली होती की ते म्हणजे आई होणार आहेत असं. म्हणून तुम्हाला सांगेल, ज्यांना कुणाला प्रॉब्लेम येत असतील डॉक्टर दवाखाना करून, तर नक्कीच ही सेवा करा. फक्त एवढं सांगेल, सेवा करत असताना मनात कुठलीही शंका घेऊ नका, निस्वार्थी भावनेने आपण सेवा करा, नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती मिळत असते. कारण विश्वास असणं खूप महत्वाचं असतं सेवेमध्ये, आणि आपला विश्वास जर खरंच असला तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ती होईल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.